नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे कोणत्या बाजार समितीमध्ये बाजारभाव वाढला आहे सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर बघूया. कोपरगाव या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल. कोपरगावचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त चौदाशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. राहता या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी चारशे रुपये, जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे संगमनेर या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त दोन हजार सव्वीस आणि सर्वसाधारण अकराशे तेरा रुपये क्विंटल. अमरावतीचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी चौदाशे रुपये, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे आणि सर्वसाधारण एकवीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड व्हरायटी ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये आणि सर्वसाधारण तेवीसशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचा उन्हाळी कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त तेराशे रुपये आणि सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धाराशिव या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धुळे या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे चाळीस, सर्वसाधारण बाराशे नव्वद रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भुसावळ या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार आणि सर्वसाधारण आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणचा उन्हाळी कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एकवीसशे आणि सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशी नवी मुंबई व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त एकवीसशे आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार आणि सर्वसाधारण सतराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कामठी या ठिकाणचा लोकल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे वीस रुपये, जास्तीत जास्त दोन हजार वीस आणि सर्वसाधारण सतराशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त अठराशे आणि सर्वसाधारण सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणचा पांढरा कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चौदाशे, जास्तीत जास्त दोन हजार आणि सर्वसाधारण अठराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रामटेक व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे आणि सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवळा या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सोळाशे ऐंशी आणि सर्वसाधारण चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त अठराशे पंचावन्न आणि सर्वसाधारण चौदाशे एक रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे बावन्न आणि सर्वसाधारण पंधराशे पंचवीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त सोळाशे पंचवीस आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दोन हजार सोळा आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सतराशे आणि सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त अठराशे ऐंशी, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी नऊशे, जास्तीत जास्त सोळाशे एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण तेराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सटाणा या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सतराशे वीस आणि सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. सटाणा या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त सोळाशे आणि सर्वसाधारण चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सिन्नर या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सोळाशे पंधरा आणि सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमराणे या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त सोळाशे सहासष्ट आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये, सर्वसाधारण दीड हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खेड चाकण व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त अठराशे आणि सर्वसाधारण चौदाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणचा लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त पंधराशे, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी सोळाशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला मार्केट कांदा लोकल बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी हळवा कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त तेराशे, सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणचा उन्हाळी कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वडूज या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये, सर्वसाधारण पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कांद्याचे बाजारभाव आले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आम्हाला तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.